vaishnavi hagawane आत्महत्या प्रकरणात मोठे खुलासे होत आहेत. यातच आता आणखीन धक्कादायक प्रकार समोर आलाय. rajendra hagawane आणि त्याचा मुलगा सुशील हगवणे हे फरार असताना ज्या गाडीमधून फिरत होते त्या गाडीच्या मालकावरही पत्नीच्या कौटुंबिक छळाचा आरोप आहे. वीस लाख हुंड्यासाठी त्याने पत्नीची छळवणूक केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. नवरा, दीर आणि सासरच्या जाचामुळे विवाहितेने आत्महत्येचा प्रयत्न केला होता. या प्रकरणी खडक पोलीस स्थानकात आणि महिला आयोगाकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई झाली नसल्याचा दावा करण्यात आलाय. समोर आलेल्या माहितीनुसार नवरा सुयश चोंधे आणि दीर संकेत चोंधे, सासरा नरेश चोंधे, सासू वैशाली चोंधे यांच्या विरोधात पाच महिन्यांपूर्वी पोलीस स्टेशनला आणि चार महिन्यांपूर्वी महिला आयोगाला तक्रार करण्यात आली होती. मात्र कोणतीही दखल घेतली गेली नाही असा दावा पीडित धनश्री चोंधेकडून करण्यात आलाय. सुयशला नुकताच पोलिसांनी अटक केली आहे. दुसरीकडे vaishnavi hagawane प्रकरणात दीर संकेत चोंधे आधीच अटक आहे. या दोनही भावांच्या थार आणि क्रेटा गाड्या जप्त करण्यात आल्या आहेत. विवाहितेने आरोप केलाय की लग्नात दोन लाख हुंडा आणि दोन तोळे सोनं दिलं होतं. लग्नानंतरही वारंवार पैशाची मागणी केली जात होती. सासू काळी जादू करायची. वीस लाख हुंड्याची मागणी करत छळवणूक आणि मारहाण करण्यात आली. नवरा, सासूसह सासरा आणि दिरानेही धनश्रीवर अत्याचार केले. या प्रकरणी तिच्या सासरच्यांवर सात फेब्रुवारीला खडक पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. धक्कादायक म्हणजे rajendra hagawane आणि सुशील हगवणे यांना सुयश चोंधे, संकेत चोंधे यांनी पळून जाण्यासाठी थार गाडी दिली होती. तर धनश्रीचा नवरा सुयशने अश्लील व्हिडिओ दाखवून जबरदस्ती करून व्हिडिओप्रमाणे शारीरिक संबंध ठेवण्यास जबरदस्ती केली होती. मला सासूने काळी जादू करण्यासाठी भाग पडल्याची गंभीर आरोप धनश्रीने केले आहेत.
हगवणे पत हगवणे प्रकरणात जी थार अडकली आहे ना झिरो चार झिरो चार संकेत चोंधेच्या नावाने, तो माझा धीर आहे.
कशात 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 तिचं तर ऑलरेडी गुन्हा दाखल आहे, खडक पोलीस स्टेशनला पुण्यात.
जी हगवणेंच्या घरी कंडिशन होती तीच सेम आमच्या पण घरी आहे.
नाही, ते थारच्या ह्याच्या संदर्भात केली ना, त्या संकेतला आणलंय ना.
दोन्ही सुनांची, ते त्यांची संकेत चोंधेची पण दोन लग्न झाली आणि माझ्या बाबतीत पण मला हुंड्याच्या प्रकरणी वारंवार पैसे मागवाय मागायचे, माझ्याकडनं माझे सगळे दागिने काढून घेतले त्यांनी, मला अक्षरशः हकलवून दिले घरातून काही न देता.
नाही, कोणालाच नाही.
मुलगाच पाहिजे, मुलगी झाली आहे त्याच्याबद्दल पण त्यांनी माझ्यावर आरोप केले. त्यांनी वीस लाख मागितले होते आणि वीस लाख मी म्हणलं कुठून देणार, माझ्या घरच्यांची कंडिशन नाही आहे. त्यांनी माझं पूर्ण फेस पेसिनमध्ये हे करून मला मारलं होतं. माझ्या पाठीवर पट्ट्यांचे वनसुद्धा होते, पण मी फॅमिलीमुळं ते पुढे येऊन दिलं नाही की माझ्या फॅमिलीला त्रास होईल. स्टेशनला केली, महिला आयोगकडे केली, सगळीकडे मी ऑनलाईन मेल पण पाठवले होते, पण मला तिथून काहीच रिप्लाय आला नाही. शीतल उभे ही मुळशीमध्ये पोरांना पोरी सप्लाय करते.
तर तिचं मी तिने असे मुलींचे फोटो पाठवले होते, ते सिलेक्ट केलेले, मी ते हे केले होते, स्क्रीनशॉट काढून घेतलं होतं.
हं.
ती मुली सप्लाय करते, ती पोरी सप्लाय करते ना.
मग ती तुमच्या नवऱ्याच्या संपर्कात
हां.
हो, माझ्या नवऱ्याच्या संपर्कात आहे ती.
होती का? आणि
हं.
हां,
तिने फोटो पाठवले होते तेव्हा मी स्क्रीनशॉट काढून घेतला होता. ते मारहाण तर व्हायचीच कंटिन्युअसली. सासऱ्यांचं शिवीगाळ, दिराचं वेगळं, नवऱ्याचं वेगळं, प्रत्येकाचं वेगळं वेगळं होतं. मारहाण ही चालूच होती. सात वर्ष झाले या गोष्टीला. मी त्याच्यानंतर मीटिंग्स पण केल्या होत्या, पण त्यातनं काहीच निष्पन्न झालं. ते मला नाही सांगता येणार, कारण मी घरात असायचे, ते बाहेर.
तुम्ही कधीपासून विभक्त राहताय?
हं.
तुमची खडक पोलीस ठाण्यातली तक्रार तुमची खडक पोलीस ठाण्यातली जी तक्रार आहे तिचं काय
दोन नोव्हेंबरपासून दोन नोव्हेंबरपासून वेगळी राहते.
हं.
झालं पुढं?
हं.
काहीच नाही, भटकर सरांनी काहीच केलेलं नाही आहे, कुठलीच हेल्प केलेली नाही आहे, त्यांना थोडीसुद्धा झळ सोसून दिलेली नाही आहे.
नाही, पण मग या गाड्यांचं ते काय करायचे? थार असेल किंवा पोलिसांसमोर जायचे, फिरवायचे.
ही जे लाल लाल दिवा लावलेली गाडी जी व्हायरल होती ती त्यांचीच आहे का?
हा.
आणि ही
हो, ती सुयश चोंदेंच्या नावाने.
आणि किती दिवस हा लाल दिवा लावला होता त्यांनी? किती दिवस फिरायचे असेल?
ते आता मी नाही सांगू शकत.
पण त्यांचीच आहे लाल दिवा.
पण तुम्ही म्हणले होते का त्यांना तुम्ही का लाल दिवा?
हो, ती त्यांचीच आहे. हो, मी ब्लॅक फिल्मिंगचं वगैरे म्हणले होते त्यांना की ते काढा म्हणून, पण त्यांनी नाही काढलं ते.
हगवणे पितापुत्रांना मदत केल्याप्रकरणी सुयश आणि संकेत चोंधे यांना बावधन पोलीस ठाण्यात आणण्यात आलं होतं. याची माहिती मिळाल्यानंतर सुयश चोंधेची पत्नी बावधन पोलीस ठाण्यात पोहोचली होती. पती सुयश चोंधे याने दोन दिवसांपूर्वी तुझी vaishnavi hagawane करेन अशी जीवे मारण्याची धमकी दिल्याचा आरोप सुयशच्या पत्नीने केलाय. तशी तक्रार बावधन पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. संकेतच्या भावजाईने त्याच्या पतीविरोधात महिला आयोगाकडेही तक्रार केली होती. त्यानंतर सात फेब्रुवारी रोजी चोंधेंविरोधात खडक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तक्रारदार महिलेचा पती सुयश, सासू सासरा, दीर यांनी अत्याचार केल्याचा आरोप केला आहे. धक्कादायक बाब म्हणजे सुयश याच्यावर पत्नीचा छळ केल्याचा आरोप आहे. त्यामुळे या प्रकरणात मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे. सुयशच्या पत्नीने आणखीन एक धक्कादायक आरोप करताना म्हटलंय की सासू वैशाली चोंधे काळी जादू करत होती. लग्नात दोन लाख रुपये आणि सोनं देऊनही पैशांची वारंवार मागणी केली जात होती. तिच्या म्हणण्यानुसार नवऱ्याने अश्लील व्हिडीओ दाखवत शरीर संबंधासाठी दबाव आणला. दीर आणि नवरा हे सासूसमोर गांजा पित असत. दरम्यान या प्रकरणात पाच महिन्यांपूर्वीच पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली होती. मात्र पोलिसांनी आणि महिला आयोगानेही दुर्लक्ष केल्याचा आरोप पीडितेने केलाय. चोंधे कुटुंबाची राजकीय पार्श्वभूमी असल्याने ही केस दडपली जात असल्याची शंका व्यक्त केली जाते. सुयश चोंधे व संतोष चोंधे त्यांच्या क्रेटा गाडीला लाल दिवा लावून मुळशीमध्ये फिरत होते. लाल दिवा वापरण्यास बंदी असतानाही गाडीचा गैरवापर चोंधे यांनी केला. त्याचबरोबर विवाहितेवर काळी जादू व सासू सासरे आणि दीर यांनी केला. धनश्रीने महिला आयोगात तक्रार दाखल करूनही तक्रारीची दखल घेतली गेली नाही, ही गंभीर बाब आहे. Shagufta Shaikh, Lokmat dot com, Pune.